नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका प्रेक्षकांमध्ये खूप लोकप्रिय झाली. प्रेमाची गोष्ट या मालिकेतून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. मित्रांनो, प्रेमाची गोष्ट ही मालिका अतिशय रंजक वळणावर आलेली आहे. मात्र असे असताना या मालिकेतील मुख्य नायिका तेजश्री प्रधान ही मालिका सोडत असल्याची माहिती समोर आली आहे. तर मंडळी, पाहूया काय आहे सविस्तर माहिती. नुकतंच समोर आलेल्या माहितीनुसार तेजश्री प्रधान ही मालिका सोडत आहे. तिचे आगामी प्रोजेक्ट व चित्रपटाचं शूटिंग यामधून तिला वेळ मिळत नसल्याने तेजश्री ही मालिका सोडत आहे. तेजश्रीने प्रेमाची गोष्ट मालिका सोडल्यानंतर मुक्ताची भूमिका स्वरदा ठिगळे ही साकारणार आहे. अभिनेत्री स्वरदा ठिगळे हिने अनेक मालिकांमधून तसेच चित्रपटांमधून प्रेक्षकांचं मनोरंजन केलेलं आहे. स्वरदा आपल्याला पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर दिसणार आहे. तर मंडळी, मुक्ताच्या भूमिकेत आता स्वरदा ठिगळे आपल्याला दिसणार आहे. तर मंडळी, तुम्हाला प्रेमाची गोष्ट ही मालिका पुन्हा पाहायला आवडेल का? तर नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.